अहिल्यानगर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. 1,40,000 रुपये किमतीच्या चार चोरीच्या मोटरसायकली जप्त, एक जेरबंद, एक फरार. अहिल्यानगर जिल्ह्यातील वाहन चोरीच्या साखळी प्रकरणांना आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हा शाखेने मोठा फडशा पाडला आहे. तब्बल 1,40,000 रुपये किमतीच्या चार चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात पोलिसांना यश आले असून एका चोरट्याला जेरबंद करण्यात आले आहे. त्याचा साथीदार मात्र फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. हे पथक वाहन चोरीच्या घटनांची माहिती संकलित करून तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत धाडसी कारवाई करण्यात आली. 19 ऑगस्ट रोजी राधाबाई काळे महाविद्यालय परिसरात चोरीची मोटरसायकल विक्रीस आणली जाणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार सापळा रचण्यात आला. यावेळी विनानंबर मोटरसायकलवर आलेला संशयित सुनील उर्फ बबलू दत्तात्रय अजबे, वय 29, राहणार सावेडी, मूळ राहणार देवटाकळी, तालुका शेवगाव याला पकडण्यात आले. चौकशीत त्याने साथीदार हनुमंत उर्फ सचिन अंकुश झाडे, राहणार सामानगाव, तालुका शेवगाव यांच्या मदतीने अनेक मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. जप्त झालेल्या मोटरसायकली: होंडा शाईन दोन नग, बजाज प्लॅटिना, हिरो होंडा स्प्लेंडर या चार मोटरसायकलींची एकूण किंमत अंदाजे 1,40,000 रुपये असून त्यापैकी एक मोटरसायकलीबाबत तोफखाना पोलीस स्टेशन येथे आधीच गुन्हा नोंदविला आहे. अटक आरोपीस पुढील तपासासाठी तोफखाना पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आले असून फरार साथीदारांच्या शोधासाठी पोलिसांचे पथक प्रयत्नशील आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हा शाखेचे अंमलदार गणेश धोत्रे, शाहिद शेख, राहुल द्वारके, फुरकान शेख, प्रकाश मांडगे, विशाल तनपुरे, सतीश भवर, प्रशांत राठोड व अरुण मोरे यांनी केली.